अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शेगाव येथे भव्य कार्यक्रम संपन्न. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची उपस्थिती. शेगाव येथे मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्य व महायुती जळगाव जामोद मतदारसंघाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. देशमुख मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, राणा दिलीपकुमार सानंदा, विजय बापू देशमुख, विजय भालतडक, शरद शेठ अग्रवाल, नितीन शेगोकार, ज्ञानेश्वर आप्पा साखरे, सचिन धमाळ, प्रवीण मोरखडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात रामदास आठवले यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकत त्यांचे समाज सुधारणातील योगदान उलगडून दाखवले. त्यांनी सांगितले की अण्णाभाऊ साठे हे दलित, शोषित आणि वंचित घटकाचे खरे प्रतिनिधी होते. त्यांच्या साहित्याने आणि कार्याने समाजाला दिशा दिली. या कार्यक्रमात आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार संजय कुटे यांच्या नेतृत्वाचेही विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की या नेत्यांच्या सहकार्यातूनच यश व राज्यातील सामाजिक न्यायाचे स्वप्न साकार होत आहे. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
जागा मिळवून देण्यासाठी नक्की मी मुख्यमंत्र्यांना बोलून प्रयत्न करणार आहे. आणि बुलडोजर जो आहे आता अनेक रेल्वे सर्वात मेजॉरिटी असणारा मातंग समाज आहे, चर्मकार समाज आहे, ककया समाज आहे, खाटीक समाज आहे, मांग हलबी समाज आहे. नंतर असलबा विलेजमध्ये घाटकोपरला गेल्यानंतर त्यांनी लिहिले, गिरणीमध्ये कामाला लागलेले अण्णाभाऊ साठे एवढे बुद्धिवादी होते की शाळेमध्ये इतिहास घडले. 200 पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू असा आमचा इरादा होता आणि आमच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये 237 जागा मिळाल्या, त्याच्यामध्ये संजय भाऊ आहे. आणि आम्हाला देशामध्ये जवळजवळ 1200 जाती शेड्यूल कास्टमध्ये आहे. माझं मंत्रालय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, नरेंद्र मोदी ऍक्टिव्ह असणारे प्रधानमंत्री आहे, सर्वांना घेऊन जाणारे अशा पद्धतीचे ते आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे ही मागणी मी सुद्धा अनेक वेळेला केलेली आहे आणि माझा प्रयत्न सुरू आहे. दलितांनी एकत्र, सर्व दलितांनी एकत्र राहू आणि अण्णाभाऊंची
1.
या.